जालना जिल्हा म्हटलं की राजेश टोपे हे नाव चर्चेचा विषय बनतो. राजेश टोपे यांना राष्ट्रवादीमध्ये का एवढी किंमत आहे याबद्दल आपण सखोल माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे अण्णा काटे आणि आपण पाहत आहात यशाचा मानकरी. राजेश टोपे हे पेशाने इंजिनियर आहेत. आपल्या अभियांत्रिकी पदवीचे शिक्षण पूर्ण करून ते राजकारणात आले आणि समाजसेवेची सुरुवात केली. एकोणीसशे नव्याण्णव पासून दोन हजार एकोणीस पर्यंत सर्वाधिक मताधिक्याने सलग पाच वेळेस विधानसभेतून आमदार म्हणून ते निवडून आलेले आहेत. जालना जिल्ह्यामध्ये अनेक त्यांच्या शिक्षण संस्था देखील आहेत. शिक्षण संस्था उभारून मुलांच्या भविष्याला वळण लावण्याचे काम देखील त्यांनी केले. तसेच सहकारी साखर कारखाने, सहकारी बँका, सहकारी संस्था, अन्य संस्थांचे जाळे पसरवून तरुणांच्या हाताला रोजगार देखील मिळवून दिला. उच्च शिक्षित आणि अभ्यासू नेतृत्व अशी त्यांची ओळख आहे. दोन हजार एकोणीस मध्ये सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण खात्याचे मंत्री असताना कोरोनाच्या काळामध्ये जनतेची सेवा देखील केली. महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासाठी शहीद झालेल्या बेचाळीस कुटुंबातील सदस्यांना उद्धव ठाकरेंकडे पाठपुरावा करून त्यांनी आर्थिक मदत देखील मिळवून दिली. पालकमंत्री असताना छोट्या मोठ्या कामांची दखल घेऊन ते कामही पूर्ण केले. त्यांच्या कामाच्या धडाक्यामुळे आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवल्यामुळे घनसावंगी मतदारसंघामध्ये शेतकरी, कष्टकरी, मजूर, व्यापारी सर्वच मतदार बंधू त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याचे दिसून येते. महाराष्ट्रामध्ये कुठलीही राष्ट्रवादीची सभा असो, राजेश टोपेंची उपस्थिती असल्याशिवाय ती व्यवस्थितरित्या पार पडत नाहीत असं त्यांचे समर्थक देखील सांगतात. शरद पवारांचे विश्वासू शिलेदार आणि आपला शांत संयमी स्वभाव यामुळे महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये एक चाणक्याची भूमिका निभावणारा नेता म्हणून देखील त्यांचा उल्लेख होतो. अजित पवारांनी राष्ट्रवादीमधून बंड करून फडणवीसांसोबत हातमिळवणी केली आणि बीजेपी सोबत युती स्थापन केल्यामुळे काही आमदार अजित पवार गटामध्ये निघून गेले. परंतु राजेश टोपे यांनी पक्षाची एकनिष्ठता जपत शरद पवार गटामध्येच राहणे पसंत केले. त्यामुळेच त्यांना राष्ट्रवादीमध्ये पहिल्यापासूनच खूप महत्व आहे. हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या यशाचा मानकरी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशाच विषयावरती, तोपर्यंत जय हिंद.